नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. राहुल देशमाने यांचा वाढदिवस साजरा. दिघा विष्णुनगर येथे भारतीय बौद्ध महासभेचे कार्यालयीन सचिव व समता सैनिक दलाचे सैनिक राहुल देशमाने यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं करण्यात आली. सर्वप्रथम महापुरुष यांच्या प्रतिमेला राहुल देशमाने यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून त्रिशरण पंचशील घेऊन सुरुवात करण्यात आली. यावेळी देशमाने यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा भारतीय बौद्ध महासभेचे शाखा अध्यक्ष संजय गायकवाड, तात्या कांबळे, कुंदन माने, पुष्पा कांबळे, लहान बालक बालिका तसेच वंचितचे जिल्हा सचिव गौतम शिलवंत, ऐरोली तालुका महासचिव राजेश भालेराव यांनी दिल्या. S News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर, नवी मुंबई जिल्हा मुख्य प्रभारी.